श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये या मंत्राचा दररोज 5, 7 अथवा 11 माळी जप केल्यास जाणवणारे चमत्कारिक अनुभव, दिव्य गोष्टी. दत्त संप्रदायातील पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचा हा महामंत्र आहे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये म्हणजेच मी श्रीपाद राजांना शरण जात आहे. हा मंत्र म्हणजे कलियुगातील कामधेनू आहे. हा मंत्र साधा नाही, तर तो पिठापूर आणि कुरवपूर या दोन जाज्वल्य शक्तिपीठांशी थेट जोडलेला आहे. जो भक्त निष्ठेने रोज 5, 7 किंवा 11 माळी जप करतो, त्याला येणारे अनुभव अंगावर काटा आणणारे आणि दिव्य असतात. श्रीपाद श्रीवल्लभ हे ऋणमोचक आहेत. कितीही मोठे कर्ज असू दे, या मंत्राचा जप सुरू केल्यावर उत्पन्नाचे नवीन मार्ग सापडतात. 40 दिवसात अशी परिस्थिती निर्माण होते की कर्ज फेडण्याची व्यवस्था होते. हा मंत्र आर्थिक स्वातंत्र्य देतो. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये या मंत्राचा जप सुरू केल्यावर भक्ताला अचानक पिठापूरला अथवा कुरवपूरला जाण्याची तीव्र ओढ लागते आणि आश्चर्य म्हणजे खिशात पैसे नसले तरी प्रवासाचा योग जुळून येतो. श्रीपाद स्वतः भक्ताला बोलावून घेतात. श्रीपादांचा जन्मच मुळात अतृप्त आत्मे आणि ब्रह्मराक्षसांचा उद्धार करण्यासाठी झाला होता. ज्या व्यक्तीला बाहेरची बाधा आहे किंवा जिला घरात भीती वाटते, तिने हा जप करावा. बाधेचा त्रास तात्काळ थांबतो. घरात कापूर जळल्यासारखे पवित्र वातावरण तयार होते. डॉक्टरांनी हात टेकलेले आजार या मंत्राने बरे होतात. विशेषतः पोटाचे विकार, सांधेदुखी आणि जुनाट आजार असलेल्यांनी या मंत्राचा जप करून तीर्थ घ्यावे. शरीरातील पेशींना नवी ताकद मिळते आणि आजार पळून जातो. आजकाल प्रत्येकाला टेन्शन आहे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा मंत्र म्हणताना मन इतके शांत होते की आजूबाजूला काय चालले आहे याचे भान राहत नाही. मनाला हिमालयासारखी शीतलता मिळते. श्रीपाद श्रीवल्लभ हे 16 वर्षाचे यती आहेत. या मंत्राचा 11 माळी जप करणाऱ्या साधकाला अनेकदा स्वप्नात किंवा ध्यानात 16 वर्षाचा एक तेजस्वी मुलगा हसताना दिसतो. हा भास नसून ती दिव्य दृष्टी असते. श्रीपादांना सुवर्ण प्रिय आहे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये या मंत्राचा नित्य जप करणाऱ्या गृहिणींच्या अंगावर सोन्याचे दागिने येतातच.
घरात लक्ष्मीची कमतरता भासत नाही. गरजेच्या वेळी कधीच पैशाची अडचण येत नाही. ज्यांचे लग्न जमत नाही, त्यांनी या मंत्राचा दररोज 11 माळी जप करावा. 40 दिवसांच्या आत श्रीपाद वल्लभ स्वतः मध्यस्थी असल्यासारखे नाते जुळवून आणतात. मनासारखा जोडीदार मिळतो. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये या मंत्राचा जप करताना, विशेषतः डोळे मिटल्यावर, भक्ताला कृष्णा नदीच्या वाहत्या पाण्याचा आवाज आणि गारवा जाणवतो. जणू काही तो कुरवपूरच्या बेटावरच बसला आहे असा दिव्य अनुभव येतो. मंत्रात राजम हा शब्द आहे. हा जप करणाऱ्याला नोकरीत आणि समाजात राजासारखा मान मिळतो. ऑफिसमधील राजकारण संपते आणि तुमचे वर्चस्व निर्माण होते. काहीतरी वाईट घडणार असेल तर साधकाला आधीच अस्वस्थ वाटू लागते किंवा स्वप्नात संकेत मिळतात. त्यामुळे तो सावध होतो आणि मोठे नुकसान टळते. श्रीपाद हे भिक्षेकरी आहेत. ज्या घरात श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा मंत्र दुमदुमतो, तिथे अन्नाचा कण कधीच कमी पडत नाही. तिथे येणारा अतिथी कधीच उपाशी जात नाही. स्वयंपाकघरात बरकत येते. जो तुमचा द्वेष करत होता, तोच माणूस या मंत्राच्या प्रभावाने बदलतो. त्याचे मन परिवर्तन होऊन तो तुमचा मित्र बनतो किंवा तुमच्या वाटेला जाणे सोडून देतो. श्रीपाद चरितामृतात अनेक वंध्या स्त्रियांना पुत्र झाल्याची उदाहरणे आहेत. वैद्यकीय इलाज करून थकलेल्या जोडप्यांना या मंत्राने वंशाला दिवा दिला आहे. जन्माला आलेले बाळ हे श्रीपादांचा अंश असते. ज्यांना श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत अथवा गुरुचरित्र ग्रंथ वाचायला वेळ नाही, त्यांनी श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा मंत्रजप नित्य करावा. या मंत्रात संपूर्ण दत्त संप्रदायाचा सार आहे. पोथी न वाचताही पोथीचे फळ आणि पुण्य या मंत्रजपाने मिळते. हा मंत्र म्हणजे एक इमर्जन्सी कॉल आहे. तुम्ही कुठेही अडकला असाल आणि एक माळ जप केली तर श्रीपाद कोणत्या ना कोणत्या रूपाने मदतीला धावून येतात. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये या मंत्राचा जप करताना पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसा. लोकरीचे किंवा सुती आसन घ्या. जप झाल्यावर श्रीपादांना गूळ, शेंगदाणे किंवा केळ्याचा नैवेद्य खूप आवडतो. तुळशीची किंवा रुद्राक्षाची माळ वापरा.
जप माळेची संख्या ठरवून घ्या. 5, 7 किंवा 11 माळा जप करा. पिठापूरच्या मंदिरात सोन्याची पाल आहे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा मंत्रजप सिद्ध होऊ लागला की अनेक भक्तांना स्वप्नात सोन्याची किंवा तेजस्वी पाल दिसते. हे अशुभ नसून ते अखंड लक्ष्मी प्राप्तीचे आणि श्रीपादांच्या आशीर्वादाचे लक्षण मानले जाते. श्रीपाद चरित्रात त्यांनी एका ब्राह्मणाचे कोड बरे केले होते. ज्यांना सोरायसिस, एक्झिमा किंवा अंगावर पांढरे डाग आहेत, त्यांनी हा मंत्र रोज 11 माळी म्हणून तीर्थ घ्यावे. डॉक्टरांना जे जमले नाही ते या मंत्राच्या लहरींनी बरे होते. त्वचा तेजस्वी होते. जो भक्त श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा मंत्र जपतो, त्याला आपोआप सिद्ध मंगल स्तोत्र वाचण्याची ओढ लागते आणि जेव्हा तो ते स्तोत्र वाचतो, तेव्हा त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठे अडलेले काम 21 दिवसात मार्गी लागते. श्रीपाद वल्लभ हे 16 वर्षांचे आहेत. जप करणाऱ्या घरात अनेकदा असा भास होतो की एक 16 ते 17 वर्षांचा तेजस्वी मुलगा घरात वावरत आहे. त्याचा उत्साह आणि ऊर्जा घरात जाणवते. हे श्रीपादांचे सूक्ष्म अस्तित्व असते. ज्यांच्या पत्रिकेत कालसर्प दोष आहे आणि त्यामुळे प्रगती खुंटली आहे, त्यांना वेगळी शांती करायची गरज पडत नाही. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा मंत्र सापाच्या म्हणजेच काळाच्या तावडीतून सोडवणार आहे. आयुष्यातील सततचे अडथळे बंद होतात. श्रीपादांचे स्थान पिठापूर आणि कुरवपूर म्हणजेच कुरुगड्डी येथे कृष्णा नदीच्या बेटात आहे. पहाटे किंवा रात्री शांततेत जप करताना भक्ताला आपल्या कानात स्पष्टपणे नदीचे पाणी खळखळल्याचा आवाज येतो. जणू काही तुम्ही पिठापूरला अथवा कुरवपूरच्या पवित्र बेटावर बसूनच साधना करत आहात अशी अनुभूती येते. श्रीपाद हे भिक्षेकरी आहेत आणि त्यांना माधुकरी प्रिय आहे. घरात अचानक 5 अथवा 6 पाहुणे आले आणि जेवण कमी आहे अशी भीती वाटत असेल तर हा मंत्र म्हणून वाढायला घ्या. अन्नाचे पातेले संपेपर्यंत सर्वांचे पोट भरलेले असते, तरीही अन्न शिल्लक राहते. ही साक्षात अन्नपूर्णेची किमया अनुभवायला मिळते. श्रीपाद श्रीवल्लभ हे पिठापूर आणि कुरवपूर येथे राहतात असे आपण मानतो. पण जो भक्त श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा जप नित्य 5, 7 अथवा 11 माळा करतो, त्याच्यासोबत एक चमत्कार घडतो. तुम्ही जेवायला बसला आहात किंवा घरात काहीतरी गोडधोड केले आहे. अचानक पाहुणे, शेजारचे किंवा एखादे कुत्रे किंवा गाय येऊन उभी राहते.
तुम्ही हा जप करणारे साधक असाल तर तुम्हाला त्या व्यक्तीकडे किंवा प्राण्याकडे बघून कंटाळा वाटत नाही, तर आतून एक ओढ वाटते. जर तुम्ही त्या क्षणी स्वतःच्या ताटातले अन्न किंवा घरातले अन्न त्यांना प्रेमाने दिले, तर पुढच्या 24 तासात तुमच्या आयुष्यातील असे एखादे संकट जे पैशाने किंवा ओळखीने सुटत नव्हते, ते चमत्कारासारखे नाहीसे होते. नंतर तुम्हाला जाणीव होते की ते कुरवपूरचे स्वामी होते, जे फक्त माझी दानत तपासायला माझ्या दारात आले होते. श्रीपाद तुमच्या हातून अन्न घेऊन तुमचे दुर्भाग्य सोबत घेऊन जातात. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. धन्यवाद.